सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
आगामी चैत्र उत्सवानिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकवीरा देवी मंदिर परिसरातील स्वच्छतेसह इतर भागात स्ट्रीट लाईट लावा अशा आशयाची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मनपा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. पुढच्या महिन्यात चैत्र उत्सव साजरा होणार असून आई एकवीरा देवी मंदिर व त्यालगतचा जुने धुळे व आई एकवीरा देवी मंदिर जोडणारा दोन्ही बाजूच्या नदीकडचा भागात सुविधा पुरवण्यासह स्वच्छता करणे गरजेचे आहे. जुने धुळे येथील नदी पुलावरचे स्ट्रीट लाईट बंद पडले असून ते तातडीने चालू करा. मंदिर परिसरासह नदी पात्राची देखील स्वच्छता करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन शिवसेनेच्या वतीने मनपा प्रशासनाला देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र काकड, विष्णू जावडेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जुने धुळेतील भागातील एकवीरा देवी जुने धुळे जोडणारा जो पूल आहे त्या पुलाची अवस्था एकदम खराब परिस्थितीत आहे. तिथं जितकी बी लाईट आहे सगळे लाईट बंद आहे आणि रस्त्याची बी अवस्था लई खराब आहे. आणि तिथं जे केबल टाकलेली ती केबल खालून बऱ्याचशा ठिकाणी कट झालेली आहे. तर उपायुक्त साहेबांना आज जुने धुळे विभागातर्फे शिवसेनातर्फे निवेदन देण्यात आलं की जलद जर ते लवकर दुरुस्ती करावा. आता 8-10 दिवसात जत्रा येणार आहे, त्यासाठी निवेदन द्यायला आलो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.